नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट, Focus maharashtraमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेले अनेक दिवस आपण सगळेच जण राजगुरुनगरच्या नगरपरिषद निवडणुकीकडे लक्ष देऊन होतो, मात्र निवडून कोण येणार आणि कोण नाही याची आपल्याला कोणालाच माहिती नव्हती. निकाल हाती आलेला आहे. संपूर्ण निकाल मी आत्ता आपल्याला सांगतोय. आजचा जो निकाल आहे तो संपूर्णपणे सर्वात आधी आपल्याला Focus maharashtra देत आहे. निवडून आलेले नगरसेवक किती आहेत आणि नगराध्यक्ष कोण झालेले आहे याची सर्वच जण देव पाण्यात ठेवून बसले होते आणि आता ती वेळ आलेली आहे. क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 1मध्ये जे किशोर थिगळे हे आधी बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले होते ते आणि त्यांच्याबरोबर सुनंदा थिगळे या आणखीन एक महिला नगरसेविका निवडून आलेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 2मध्ये कुमार सांडभोर आलेले आहेत. कुमारबरोबर राजश्री सांडभोर जे शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उमेदवार होत्या त्यासुद्धा पहिल्यांदा नगरसेविका झालेल्या आहेत. स्नेहल राक्षे आणि दिनेश सांडभोर प्रभाग क्रमांक 3चा विजयी उमेदवार आहेत हे. स्नेहल मच्छिंद्र राक्षे ज्यांनी फार आधीपासून आपली तयारी केली होती. दिनेश सांडभोर हे सुद्धा बिनविरोध झाले होते. प्रभाग क्रमांक 4मध्ये भारतीय जनता पक्षाचे राजेंद्र जाधव म्हणजेच राजीव जाधव जे त्यांच्या मित्रपरिवारात लोकप्रिय आहे त्या नावाने, सिद्धी गणेश शेळके या सुद्धा निवडून आलेले आहेत. प्रभाग 5मध्ये जशी आपण माझ्या मागे पाहताय मंगेश गुंडाळ नगराध्यक्ष म्हणून राजगुरुनगरमध्ये निवडून आलेले आहेत आणि कदाचित त्यांचे कार्यकर्ते एवढे खुश आहेत की पुढील 5 वर्ष की मंगेश गुंडाळ हे सत्तेत राहणार आहेत. अतुल देशमुखांनी त्यांची ताकद दाखवलेली आहे. कदाचित देशमुखांसमोर 3-3 आमदार होते, मात्र एक देशमुख सप्पे भारी हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालेले आहे. देशमुखांचे ग्लॅमर या आधीही तालुक्यात होते, या नंतरही तालुक्यात राहणार आहे, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. प्रभाग 5मध्ये मनोहर सांडभोर आणि ज्योती वाडेकर हे 2 जण निवडून आलेले आहेत. प्रभाग 6चं जर सांगायचं झालं तर भारतीय जनता पक्षाचे अमोल वाळुंज आणि श्वेता सोमनाथ ढोले हे 2 नगरसेवक झालेले आहेत. प्रभाग 7मध्ये कल्पना राहुल आढारी ज्यांनी फार आधीपासून तयारी आणि लोकांचा जनसंपर्क राहुलने फार उत्तम ठेवला होता, कल्पना राहुल आढारी आलेले आहेत. वैभव शांताराम घुमटकर आणि सुप्रिया अमित घुमटकर हे प्रभाग 7चे नगरसेवक आहेत. प्रभाग 8मध्ये निलेश उर्फ लड्या घुमटकर त्यांच्या मित्रपरिवारात ते लड्या या नावाने भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक झालेले आहेत. आशाताई गुंडाळ या एक नगरसेविका झालेल्या आहेत प्रभाग 7मध्ये. अण्णा गुंडाळांच्या मिसेस, त्यांनीसुद्धा फार आधीपासून तयारी केली होती आणि त्यांनी आज त्यांचं यश संपादन केलेलं आहे. प्रभाग 9मध्ये अश्विनी आवटे आणि फैज मोमीन, मंगेश गुंडाळांचा हा मतदारसंघ होता. अश्विनी आवटे या शिंदे गटाच्या निवडून आलेल्या आहेत आणि फैज मोमीन हे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक म्हणून एक अत्यंत युवा मुलगा आहे, तो निवडून आलेला आहे. प्रभाग 10मध्ये सुप्रिया पिंगळे या यादी बिनविरोध नगरसेविका म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर काम करणार आहेत प्रभाग 10मध्ये मित्रसेन डोंगरे. 21 जण नगरसेवक झालेले आहेत. राजगुरुनगरचा निकाल हा स्पष्ट झालेला आहे आणि राजगुरुनगरचा राजा म्हणजे ती जी खुर्ची आहे नगराध्यक्षपदाची, ज्याला जनतेची सेवेसाठी आपण म्हणू शकतो, त्या खुर्चीवर मंगेश गुंडाळ आता बसणं हे नक्की झालेलं आहे. अतुल देशमुखांनी आपली ताकद पुन्हा एकदा दाखवून दिलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, 3 आमदार अतुल देशमुखांसमोर होते आणि अतुल भाऊच आलेले आहेत. अतुल भाऊंशी 2 मिनिटं बोलायचा प्रयत्न करू. भाऊ, मंगेश गुंडाळ आलेले आहेत निवडून, तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, काय म्हणाल?
काही नाही, जनतेचा कौल होता, जनतेवर आमचा विश्वास होता आणि जनतेने राजगुरुनगर शहराच्या विकासाला मतदान दिले. त्यामुळं पुढील काळामध्ये मंगेशदादा आणि आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की राजगुरुनगरचा परिपूर्ण विकास करायचा आणि ते निश्चित पुढच्या काळामध्ये दिसणार आहे. आणि जो मंगेशदादांनी त्या ठिकाणी चांगला DPR बनवलेला आहे, तो आराखड्याच्या वेळेस दाखवलेला आहे, तो पूर्णपणे साकार होईल, कारण शिंदे साहेबांचं खास लक्ष राजगुरुनगर शहरावरती आहे.
3 आमदार तुमच्या विरोधात होते आणि या तीनही आमदारांना तुम्ही सर्वात मागे टाकून तुम्ही सर्वात म्हणजे मंगेश गुंडाळांना तुमच्या ताकदीने किंवा मंगेश गुंडाळ स्वतःच्या ताकदीने निवडून आलेले आहेत, याच्याबद्दल काय म्हणाल?
काही नाही, नाही, अतुल देशमुख नाही, जनता होती.
3 आमदार विरुद्ध अतुल देशमुख.
जनता विकासाबरोबर राहणार होती राजगुरुनगरच्या आणि जनतेने ते दाखवलं. राजगुरुनगरची जनता सुज्ञ आहे आणि त्या सुज्ञ जनतेने तो निर्णय घेतला होता, त्यामुळे तो जनतेचा विजय आणि जनतेचं अभिनंदन. मंगेश दादा तर तो विशेष अभिनंदन.
पंचवार्षिकला आपल्याच माध्यमातून सत्ता होती आणि त्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणात टीका झाली. माजी आमदार असतील, एक मोठे नेते आले होते, त्यांच्या प्रचार सभा झाल्या, सगळ्यांनी टार्गेट तुम्हाला केलं, मात्र त्यातून तुम्ही अतिशय मोठा विजय मिळवला. काय वाटतं?
नाही नाही, विषय असा आहे की टीका करणं हे राजकीय याच्यामध्ये असतं, पण राजगुरुनगर वासियांना माहिती आहे ना की राजगुरुनगरचा खरा विकास कोण करणार आहे आणि कोण करू शकतं. आजही गाव म्हणजे ज्यांनी टीका केली, ज्यांच्या पक्षाच्या लोकांची सत्ता आहे, आता आम्ही सत्तेत आहोत, पण आजही राजगुरुनगर शुद्ध पाण्यासाठी वंचितच आहे ना. आमचा सर्वात पहिला प्रश्न हाच आहे ना की राजगुरुनगरला शुद्ध पाणी द्यायचं आणि ज्या ज्या वेळेस आम्ही सत्तेत आलो त्यावेळेस शुद्ध पाण्याची ती जी लाईन आहे त्याचं काम चालू राहिलं. आजही पाणी टाकीत येतं शुद्ध, पण तुमच्या आमच्या घरापर्यंत येत नाही. मग त्यासाठी 3-4 कोटी रुपयाचा निधी दिला असता तर जनतेने त्यांच्या बाजूने कौल दिला असता ना.
तुम्हाला महायुतीमध्ये एकत्र करता आले नाही 3 पक्ष जे सत्तेत आहेत.
नाही, मूळ मुद्दा असा आहे की खरं तर राजगुरुनगर शहर, आम्ही मनापासून राजगुरुनगरवासियांचे आभार मानेन, त्यांच्या ऋणात राहील की सातत्याने 20 वर्षे या शहराची सत्ता माझ्याभोवती फिरत राहिली. मध्ये 2-2.5 वर्षाचा कालखंड जर गेला असेल तर आजपर्यंत आता आजचाही निकाल आपण पाहिला की आजही सत्ता ही आमच्याच ग्रुपकडे राहिली. तर लोक आम्हाला का देतात, तिथं योगदान का देतात किंवा आमच्याच ग्रुपला का मतदान देतात? तर आमची जी सगळे हे जे कार्यकर्ते आहेत, जे नगरसेवक होतात, ग्रामपंचायत सदस्य होतात, नगराध्यक्ष होतात, हे समाजाचं काम करणारे लोक आहेत. आत्ताही निवडून आलेली जी मुलं आहेत, म्हणजे जे नगरसेवक झालेत आत्ता निवडून आलेले, ते वेगवेगळ्या पक्षाचे असतील, पण त्याच्यामध्ये तुम्ही पासाल की 2-3 लोकं सोडली तर सर्व लोकं माझ्या संपर्कातली, माझ्याजवळचीच आणि माझेच कार्यकर्ते आहेत. म्हणजे त्यांना ज्या पद्धतीने समाजाचं सार्वजनिक जीवनामध्ये जे काम करायचं आहे त्याचं एक मार्गदर्शन लाभलं, त्याचा फायदा त्या सगळ्यांना सार्वजनिक सामाजिक जीवनात होतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची धुरा तुम्ही नुकतीच सांभाळली आणि तुम्हाला फार मोठा विजय मिळालेला आहे. मग राजगुरुनगर असेल, चाकण असेल, आळंदीमध्येही तुम्हाला तुमच्याच समर्थकांना विजय मिळालेला आहे.
आळंदी.
भविष्यात होणाऱ्या निवडणुका, मग जिल्हा परिषद असेल, भविष्यातली विधानसभा असेल, त्यासाठी तुम्ही काय तुमचं नियोजन आहे?
आता शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. उद्याची जिल्हा परिषद असेल किंवा विधानसभा असेल, त्याच्यामध्ये साहेब आणि राजकीय परिस्थिती काय असेल त्या परिस्थितीमध्ये आम्ही काम करू. पण माझं एक काम आहे की ज्या ज्या पक्षामध्ये आपण असतो त्याचं प्रामाणिक काम करायचं. आपण खरं मागच्या वेळेस पाहिलं असेल की मी भाजपमध्ये होतो, तर भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी काम वाढवण्याचं काम मी केलं होतं. आता शिंदे साहेबांच्या पक्षात आहे, याच पक्षाचं काम मी पुढं वाढवणार आहे. आणि जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये निश्चित तुम्हाला अशाच पद्धतीचं यश त्या ठिकाणी पाहायला भेटेल. आणि आमच्याकडे इन्कमिंग फार मोठा आहे.
स्वतंत्र प्रत्येक गटामध्ये, 8 गटामध्ये स्वतंत्रपणे पंचायत समिती आणि झेडपीचे उमेदवार देणार.
आता त्या पॉलिसीच्या बाबतीत माझं आमचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत भगवानजी पोखरकर, तालुका अध्यक्ष निलेशजी पवार आहेत, आमचे शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे, रामजी रेपाळे साहेब, या सगळ्यांशी माझं त्याबाबत बोलणं नाही झालं. पण निश्चित मी एवढंच सांगतो की आता निकालांमध्ये जसं पाहताय तुम्ही की चाकणला आणि राजगुरुनगरला शिंदे सेना पुढं राहिली, तशीच त्याही निकालांमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये सर्वात जास्त मताने आम्ही पुढं राहू.
तुम्ही त्यांच्याकडे.
दादा, आपण नगराध्यक्ष झालात, काय भावना आहेत आज आपल्या?
काय नाही, जनतेने दिलेला कौल मान्य केलेला आहे आणि कामाच्या जोरावर आजपर्यंत जे काही काम केलं 20 वर्ष, त्याचा जनतेने न्याय दिला व ते इथून पुढं तसंच कार्य चालू राहील.
अनेक ठिकाणी तुमच्या विरोधात प्रचार केला गेला, नाही नाही त्या गोष्टी काढल्या गेल्या, मात्र या सगळ्यामध्ये जी लढत झाली ती अत्यंत खिलाडू वृत्तीने आणि चुरशीची झाली. तुमच्यावर जी टीका करण्यात आली त्या टीकेबद्दल काय म्हणाल?
टीका होतच राहतात राजकारणात, पण शेवटपर्यंत कुणाच्यावरही टीका मी केलेली नाही आहे व ती इथून पुढंही करणार नाही. मी माझ्या विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढली आहे व इथून पुढंही राजगुरुनगर शहरासाठी जास्तीत जास्त आता माझ्या जबाबदारी मोठी पडल्यामुळं मी जास्तीत जास्त काम करणार आहे. अतुल भाऊंचं मार्गदर्शन आहे, बरोबर नगरसेवक आहेत, सर्वांना नगरसेवकांनी पण चांगला प्रतिसाद दिला व राजगुरुनगरच्या जनतेने शेवटी त्यांच्या मनातलं जे मतदान होतं ते केलं, नगराध्यक्षपदावर आणून ठेवलं आहे. नक्कीच मी त्याला लवकरात लवकर न्याय देईन. पुढे या.
ताई पुढे.
नवीन निवड झाली.
हा, नवीन.
हा, नवीन आहे.
बोला ना तुम्ही, तुमच्या निवडीबद्दल बोला, नाव सांगा पहिले.
मतदारांचा आभार.
सिद्धी गणेश शेळके, 4 नंबर वॉर्डातून मी आपले उभी होते. तर सगळ्या मतदारकांचं मी धन्यवाद करते, आभार मानते सगळ्यांचे.
हा.